Shri Naresh Ganpat Mhaske ji. Naresh Ganpat Mhaske ji.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. माझ्या मतदारसंघामध्ये आमचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या प्रयत्नाने 900 बेडचं सिव्हिल हॉस्पिटल तयार होत आहे. या हॉस्पिटल्समध्ये 6 महानगरपालिका, जिल्हा परिषद, बाजूचा रायगड जिल्हा आणि आदिवासी बहुत पालघर जिल्ह्यातील प्रचंड अशी पेशंटची संख्येचा लोड असतो आणि यामुळे क्रिटिकल ज्या काही शस्त्रक्रिया आहेत डॉक्टर अभावी त्या ठिकाणी होत नाही आहेत. याकरता मी पहिली मागणी करतो की हॉस्पिटल तर आपण बांधतोय, परंतु त्याचं रूपांतर सरकारने नवीन PPP स्वरूपात मेडिकल कॉलेजमध्ये रूपांतर केलं तर नवीन डॉक्टर्सही तयार होतील आणि चांगली ट्रीटमेंट मिळेल. तसेच वित्तमंत्री यांनी या येत्या 3 वर्षात बजेटमध्ये डिक्लेअर केलं की 4500 कॅन्सरचे डे केअर बेड्स आणि 200 नवीन केंद्र सुरू करूया. जिल्हा स्तरावरती स्पेशालिस्ट डॉक्टर कॅन्सरवरती मिळत नाहीत, अँकोलॉजिस्टची कमी असते. म्हणून माझी दुसरी मागणी आहे की कॅन्सर केअरसाठी हब अँड स्पोक मॉडेलची अंमलबजावणी करावी, जेणेकरून जिल्हा केंद्र जी आहेत टाटा मेमोरियल सारख्या अनेक संस्था कॅन्सरवरती काम करतात, त्यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग PPP मॉडेल्सवरती त्यांना मार्गदर्शन करतील आणि जिल्ह्यामध्ये कॅन्सरवर ट्रीटमेंट सुरू करील, जेणेकरून जास्तीत जास्त गरीब रुग्णांना त्याचा उपयोग होईल. तरी सरकारने या मागण्यांचा योग्यपूर्वक विचार करावा अशी या सभागृहात मी विनंती करत आहे.
धन्यवाद.